पूजा. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज बघा मसाला बनवायला घेतलाय बावड्याने. आणि तुम्ही जर अजून परत आई साहेब मसाला ऑर्डर केला नसेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती लगेच पटकन फोन करा, आपली ऑर्डर बुक करा. आई साहेब मसाला एकदा वापरून बघा. आज मी करणार आहे एक एक्सपेरिमेंट. हो, हाय सर. तो एक्सपेरिमेंट म्हणजे काय आहे तुम्हाला सांगतो की मी एक शॅम्पूची बॉटल आणणार आहे. शॅम्पूची बॉटल किती रुपयाची ती मी बघणार आहे. I think 30, 40, 50 रुपयाची असेल आणि तेवढ्याच किमतीचं मी काय करणार, शॅम्पूच्या पुढे घेणार आहे एक एक रुपयावाल्या. क्लिनिक प्लस हा शॅम्पू आणणार आहे. समजा फॉर एक्झाम्पल 40 रुपयाची जर बॉटल असेल तर 40 रुपयाचे 40 पुढे आणणार आहे. आणि दोन्ही पण मी ओतून बघणार आहे दोन्हीकडे की बाबा नक्की जास्त कशामध्ये भरतो, मग ह्याच्यामध्ये फरक काय ना असं का आणि कुठला क्वालिटीचा आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण त्या बाटल्या आणि पुढे आणायला दुकानात जाऊ.
आता पप्पा मी चाललोय शॅम्पूच्या पुडा आणायला. शॅम्पूच्या पुडा आणायला कुठे गेले रे? गाडी कुठे गेली? इथे येऊन थांबल्यात वय पप्पा, इथे येऊन थांबल्यात. एवढा वेळ लागतो बरं पाहायला. पप्पा हो. ये ना.
75ला.
चॉकलेट दूध, चॉकलेट हा ती तीच.
आपल्याला क्लिनिक प्लस हा शॅम्पू नाही भेटला, आपल्याला भेटलाय वाटिका शॅम्पू. तर तुम्ही बघू शकता वाटिका शॅम्पूच्या पुढे आणल्यात आणि आपण डबा आणलाय. तर हा डबा भेटलेला आपल्याला 59 रुपयाला. हे बघा तुम्ही किंमत बघू शकता 59 रुपयाची. ठीक आहे. तर किती मिली आला याच्यामध्ये शॅम्पू? 100 मिली शॅम्पू आलेला आहे. ठीक आहे, 100 मिली शॅम्पू आहे आणि 59 रुपयाच्याच आपण 1 रुपयावाल्या 59 अशा ह्या पुड्या आणलेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकता. तर आता आपण काय करणार आहे, आता ऍक्च्युअली माप करणार आहे. बघा कधी पण तुम्ही बघा, जर तुम्ही असा पुडा आणला तर 100 मिली तर लिहिलंय, पण ऍक्च्युअली तो 100 मिलीच शॅम्पू आहे का हे कधी कोणी चेक केलं नसेल असं मला वाटतंय ओतून. तर आज पण आपण त्या पण गोष्टी करणार आहेत की ही खरं 100 मिली भरतंय का आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात किती डिफरंट येतोय ते बघणार डायरेक्ट वजन करून. आता हे बघा माझ्याकडे काटा आहे आपला. आता हा काटा मी चालू केला, इथं बघू शकता हा काटा चालू केलेला आहे मी. ठीक आहे, 0 आहे. हा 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 मायनस कर.
ह्याला ठेवून मायनस करतो तो.
ओके.
झिरो.
हा तर 79 ग्रॅम म्हणजे आता हे झिरो केला आपण. ह्याच्यामध्ये काय टाकणार तुम्हाला माहिती का? ह्याच्यामध्ये टाकणार आहे हा वाला शॅम्पू. हा ठीक आहे, याच्यावरती फोन करूया, बघू आता आपण 100 ग्रॅम भरते का नाही.
झिरो होते, 0 ग्रॅम.
तर आता आपण हा टोटल शॅम्पू हा ओतून काढलेला आहे. किती ग्रॅम झाला?
74 ग्राम.
74, 83, 84, 88, 90.
न. <laughs>
90, 92,
93,
93, 94, 95, 95 आणि
94, <laughs> 96, 97,
96, 97,
98,
आयला 99.
99. हाय हाय, 100 ग्राम हाय वाटत.
आयला राईट राईट.
हाय.
जसं की आपण दुकानात साखर शेंगदाणे घेतो, एक दोन दोन तीन ग्रॅम इकडे तिकडे करतात दुकानवाले, टाकतात जास्त, तसं ते कंपनीवाले पण जास्त टाकलाय त्यांनी शॅम्पू. इकडे बघा, तर त्यांनी किती जास्त टाकलाय जवळजवळ, अरे ही बंद पडलं, 4 ग्रॅम जास्त टाकलाय.
4 4 ग्रॅम. 4 ग्रॅम 4.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, या वाटेमध्ये आपल्याला 100 ग्रॅम त्याला भेटलेला आहे शॅम्पू. तर आता आपण ह्या सगळ्या पुड्यातला शॅम्पू ह्या ताटामध्ये टाकणार आहे. तर चला मला मदत करू लागा रे, चला हा चला.
मी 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 मी.
मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही 100 ग्रॅम प्लस झालेला आहे आणि आपल्याकडे पुड्या एवढ्या शिल्लक आहेत अजून. हे बघा किती पुड्या शिल्लक आहेत, किती पुड्या होत्या, 59 पुड्या होत्या. किती पुड्यात पटकीनं मुक्त एका मिनिटात, 2 2 4, 2 3 6, 2 4 2 5 10, 2 6 12, 25, 26, 27, 28 आणि 29, 30 आणि 31, 31 पुड्या शिल्लक राहिल्या. तर निम्म्या पुड्यामध्येच गोष्ट झालेली आहे बघा, निम्म्या पुड्यामध्येच आपला 100 ग्रॅम हा शॅम्पू झालेला आहे. निम्म्या पुड्या हे बघा शिल्लक राहिलेले आहेत. तर आता टोटल किती ग्रॅम होते, चला आपण सगळ्या पुड्या ओतू त्याच्यामध्ये. आईच्या गावात शंभू टोटली जवळजवळ एवढं
345.
345 ग्रॅम असू शकतो. हे बघा आता हे किती होतं, 80. आता हे करू 80, 180 भरला पाहिजे हा, 180 किंवा समथिंग 100.
संपलंय
हो बरोबर, हे 180.
संपलंय.
आणि आपण आता याच्यातून बघा 196 आपल्याला मायनस करायचं. ओके टोटल ह्याच्यातनं ओके 541 मधून 196, 345. मित्रांनो तर तुम्ही बघू शकता 59 रुपयाच्या डबीमध्ये फक्त एवढाच शॅम्पू आलाय आणि हा शॅम्पू 59 पुढे येतं. तर दोन्हीमध्ये काय फरक आहे नक्की तुम्ही बघा, ह्याच्यात दोन्हीमध्ये फरक काय आहे. तर जवळजवळ ह्याच्या कितीतरी पटीने जास्त आलाय, म्हणजे हा 100 मिली तर हा जवळजवळ 350 मिली आहे, म्हणजे 250 मिली जास्त आलेला आहे हा शॅम्पू.
मग पुडीतला शॅम्पू परवडतो का ह्या डब्यातला शॅम्पू परवडतो, तुम्हीच सांगा नक्की कमेंट करून. आणि मग मला काय वाटतंय माहिती का, ह्या दोन्ही काहीतरी क्वालिटीचा फरक असेल पुडीतला आणि ह्या डबीमधला. मला तर काय वाटत नाही क्वालिटीचा फरक. तुम्हाला काय वाटतोय? आपण ह्याचा कलर बघू आता, दोन्ही एकत्र ठेवूया. हे बघा, दोन्हीचा काहीच कलर फरक वाटत नाही, सेमच वाटतं. आता हा बघा शॅम्पू, हा पण तेवढाच हा गाढा आहे, घट्ट आहे.
ते पण वाटते.
ओके, आणि हा पण तेवढाच घट्ट आहे. काय फरक वाटतोय तुम्हाला या दोन्हीपैकी? हा हे बघा किती शॅम्पूच्या पुढे येतात, 59. तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा नक्की पुडी परवडती का डब्बा परवडतोय. तर माणसांना पुढे फोडून लावायला जरा थोडंसं कष्ट जाते, त्यामध्ये डब्यातला वापरतात का पुडीतला वापरतात. तुम्ही आता इथून पुढे ठरवा की तुम्हाला नक्की कशातला वापरायचा आहे. आणि पुढचा एखादा कुठला जर एक्सपेरिमेंट तुम्हाला वाटला की करावा तर मला कमेंट करून सांगा की बाबा याच्यावरती करा, त्याच्यावरती करा, तुम्ही जे सांगाल तो व्हिडिओ मी बनवेल. तर आता ह्या शॅम्पूचं करायचं काय? हा शॅम्पू एवढा मोठा झालाय, ह्याचं करायचं काय?
होय, एक्सपेरिमेंट करायचं का? हे आहे किसनाच्या डोक्याला लावायचं आणि बघायचं काय होतं.
नाही, ह्याच्यात भरून ठेवायचं.
ओके, तर सकाळी आपला हा क्लिनेस प्लस मोकळा झालाय शॅम्पू आणि ही डबी, तर दोन्हीमध्ये आपण भरून ठेवूया शॅम्पू. जेवढा शिल्लक राहील तेवढा आपण किसनाच्या आणि पिवडीच्या डोक्याला, सगळ्या पोरांच्या डोक्याला लावून टाकू. हा थांबा थांबा थांबा, हा चला.
चमच्यान जा.
चमच्यानी कशाला?
हो, खाली सांडल.
नाही येत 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 येत.
अरे बाबा सोड.
तसं तसं कसं? चालतंय चालतंय.
ए हलू नको, हलू नको, मला हलू नको
ए सर, गुडघा तुझा तिकडे की पप्पाच्या हाताला लावू नको.
कृष्णा सर, मला हलू नको.
हे तू नको रवत, तू तू सांडशील.
त्यांनी सांडलं की बाई सपाटा त्याला.
ओय भरलं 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 भरलं
तिकडल्या साईडनं सांडायला लागलं.
थांबा की.
भरलं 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 भरलं. ए सर माग मला गुडघा लावू नको का, मला हलू नका पोरांनो.
भरलं पण.
आपण काय करू सांगतो मित्रांनो, आता आपण आपली गाडी धुवून काढू, ह्यांचे डोके धुवून काढू राहिलेले शॅम्पू मधनं.
अ, नाही, दुसरी बाटली आणायची भराय.
थांब. आयो सांडला का नाही येड्या बोड्याच्या? हा सांडला का नाही? आता पूजाने बघितलंच नाही अजून, सांडलाय ते.
हा यो हा यो.
पूजा पण कशाला हाणला? ए नको हाणू, ए गप रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, माणसं येत्याला. ये अगं असं ते कुठं 50-60 रुपयाची गोष्ट होते आहे, कशाला हाणलं? बरं बरं असू दे, जाऊ दे. ए ए, ए, लाव एक. ए, हात मोडलेला आहे त्याचा पील. आता म्हणले, लाव एक पील, त्यांनी हाणाव तो हाणाव.
सांगत होते मध्ये मध्ये करू नको.
बरं असू दे सर, चल. ए ग बस, ए रडू नको बाबा.
तिला
होय, गाडीलाच लावायचा आहे.
त्या ताटालाही करा.
सर.
खाली पडलेला गाडी लावा.
ए.
ही सांडची ती सांडू, ती फेकून नको देवा, बाटले नको पाडू.
बघ भरली पण.
राहिलं लावतो तुझ्या गाडीला जा.
हा हा भरली.
तो पिवडी.
ए बादल्यान, ए बादल्यान पिवड्या बाय पूजा बादल्यान घातली. जा लवकर पटकन हे शॅम्पू आतमध्ये ओतून घेऊन ये.
ऐक की.
आपण तीन बाटल्या शॅम्पूच्या भरल्या तरी पण आपल्याकडे एवढा शॅम्पू उरलाय, प्लस कृष्णाने शॅम्पू पण सांडलाय, तरी आपण सगळा गोळा करून करून गाड्या धुणार आहे आता मस्त.
होय रे, माहित आहे का कुणाला हाणलं होतं आजीने? सांग बरं.
अख्खी पूजा पाणी आण.
सांग की.